निवासस्थानी आलात, तुम्हाला बोलवलंय कोणी? चला, तुम्हाला उमेदवारीसाठी शुभेच्छा. मंगेश अण्णा काकडे आमदार शरददादा सोनवणे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आता पाहूया नक्की उमेदवारी कोणाला जाहीर होते आणि मंगेश अण्णांची निष्ठा नक्की कुठे राहील हे पण आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. या ठिकाणी शिवसेनेचे नेते सगळे दाखल आहेत. आमदार शरददादा सोनवणे, त्याचबरोबर आमदार शरद सोनवणे यांचे समर्थक सुद्धा या ठिकाणी आहेत. मयूर पवार यांनाच उमेदवारी मिळावी असा युवकांचा मोठा आग्रह राहिलेला आहे. आतमध्ये अँटी चेंबरमध्ये आमदार शरददादा सोनवणे व मयूर पवार समर्थक यांची बैठक सुरू आहे. पाहूया सरशी कोणाशी होते, मंगेश अण्णा की मयूर पवार? हा? या ठिकाणी मंगेश अण्णा आहेत, ते आता आमदार शरददादा सोनवणे यांच्या अँटी चेंबरमध्ये चाललेले आहेत. आता पाहूया निष्ठावंत मंडळी नेमकी काय चर्चा करतात आणि मंगेश अण्णा काय शब्द देत आहेत.